नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया बेसनची कढी. ही बेसनची कढी एकदा जर तुम्ही खाल्ली ना तर तुम्ही ह्याची चव अजिबात विसरणार नाही. तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बेसनची कढी बनवण्यासाठी ते मी अर्धी वाटी दही घेतले. आता आपण पातेल्यामध्ये दही घालूया. आता आपण एक ग्लास पाणी घालूया आणि अजून अर्धा ग्लास पाणी घालूया. मी इथे 1.5 ग्लास पाणी घालून घेतले. आता आपण हे विस्कने मिक्स करूया, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. विस्कने मिक्स करून झाले. आता आपण बेसन घालूया. इथे मी 2 चम्मच बेसन घालून घेतले. आता हे विस्कने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करूया. तुम्हाला कढी थोडीशी घट्ट बनवायची असेल तर थोडंसं बेसनचं प्रमाण वाढवू शकता. आपण जे कढीचे बेटर तयार केले ते गॅसवरती ठेवले. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचं. इथे मी गॅस मीडियम ठेवला आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत चमच्याने मिक्स करत राहायचं. तुम्ही बघू शकता उकळी आल्यानंतर कढीला पिवळसर रंग आलाय. आणखीन 3 ते 4 मिनिटं शिजू देऊया, म्हणजे बेसन व्यवस्थित शिजलं जाईल. 4 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण कढीला फोडणी देऊया. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलंय. पातेलं गरम झालंय. 1.5 चमच तेल घालूया. तेल गरम झाले. अर्धा चमच जिरं, थोडीशी मोहरी घालूया. आता आपण थोडा कढीपत्ता घालूया. 5 ते 6 मिरच्या बारीक कट केलेत ते घालूया. गॅस कमी ठेवूया आणि मिरची परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. मिरची परतून झाली या. आता आपण कढीचं बेटर घालूया. कढीचं बेटर घालता वेळेस गॅस कमीच ठेवायचा. कढीचं बेटर घालून झालंय. आता आपण गॅस फुल ठेवूया आणि चमच्याने मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बेसनची कढी नक्की बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. 2 ते 3 मिनिटं शिजू देऊया. 3 मिनिटं झालेत. आता आपण गॅस बंद करूया. बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आमच्यात तर सगळ्यांना बेसनची कढी आवडते. बेसनची कढी बनवून तयार झाली आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.